समाजवादी पार्टीचा एक नेता संसदमध्ये उभा राहतो आणि राणा सांगा यांना गद्दार म्हणतो. ही लोक आपल्या पूर्वजांबद्दल असे का बोलतात माहिती आहे? कारण आपण आपल्या पूर्वजांचा मान सन्मान राखण्यात कुठंतरी कमी पडतो. का तर आपण वासुदेव कुटुंबकमवाले आहो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज संसद भवनात एक आवाज उठला, भविष्यात असे हजारो आवाज उठतील. म्हणून ही आवाज वेळेवर ठेचली पाहिजे. असं नका समजू की राणा सांगा राजपूत होते म्हणून फक्त राजपूतच आवाज उठवतील. पण राणा सांगा हे फक्त राजपूतासाठीच लढले नाही, तर भगवा हातात घेऊन लढले आणि तो भगवा समस्त हिंदू समाजाचा आहे. तर समस्त हिंदू समाजाचं हे कर्तव्य आहे की परत असे फालतू आवाज उठता कामा नये. आणि तसं पण करणी सेनेने या नेत्याला चांगला धडा शिकवला आहे. तर आपण आज राणा सांगा यांचा इतिहास पाहणार आहोत. तर नमस्कार, मी प्रदीप आणि तुम्ही पाहत आहात Hindavi Swaraj, जिथे आपण चर्चा करतो आपल्या सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. राणा सांगा सांगण्यासाठी तर एक नावच भरपूर आहे, पण दुर्भाग्य आहे आमच्या आजच्या पिढीचं की त्यांचं नावाशिवाय काहीच माहिती नाही. मेवाड़ वीरों की भूमि है, यहाँ कई वीरों ने जन्म लिया और अपने कर्तव्य का प्रवाह किया. आणि याच उत्कृष्ट शूरवीर योद्ध्यामध्ये एक राणा सांगा होते. यांचं पूर्ण नाव महाराणा संग्रामसिंह सिसोदिया. हे मेवाडच्या सिसोदिया वंशातील सर्वात पराक्रमी आणि पराक्रमशाली योद्धे होते. यांचा जन्म 1482मध्ये झाला. त्यांनी 1508 ते 1528 या काळामध्ये मेवाडवर राज्य केले. त्यांचा जीवनकाळ संघर्षमय आणि पराक्रमाने भरलेला होता. राणा सांगा हे महाराणा रायमल यांचे पुत्र होते. राणा सांगा यांना दोन मोठे भाऊ होते, एक प्रतापसिंह आणि दुसरे जयमल. हे दोघेही सिंहासनासाठी दावेदार होते, परंतु राणा सांगा यांनी सामरिक बुद्धिमत्ता आणि पराक्रमाने आपल्या भावांवर विजय मिळवला आणि वयाच्या 26व्या वर्षी ते 1508मध्ये मेवाडच्या राजसिंहासनावर बसले आणि राज्य हाती घेतल्यानंतर त्यांनी मेवाडचे सामर्थ्य वाढवले आणि राजपुतांना एकत्र आणण्याचे प्रयत्न केले. आणि 1518 ते 1519 या कालखंडामध्ये राणा सांगा यांनी दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोधी विरुद्ध युद्ध केले. इब्राहिम लोधीचा उत्तर भारतावर मोठा प्रभाव होता आणि दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोधी याला खातोलीच्या युद्धात राणा सांगा यांनी पराजित केले. मात्र या युद्धात राणा सांगा यांना आपला एक डोळा आणि आपला एक हात गमवावा लागला. तसेच त्यांच्या शरीरावर 80हून अधिक जखमा झाल्या, तरीही ते लढत राहिले आणि 1519मध्ये त्यांनी दुसऱ्यांदा एक हात एक डोळा नसताना इब्राहिम लोधीला पराजित करून ग्वाल्हेर आणि आग्रा भागावर ताबा मिळवला. नंतर पुढे सन 1519 ते 1521मध्ये मालवा सुलतान महमूद खिलजी याच्यासोबत युद्ध झाले. मालवाचा सुलतान महमूद खिलजीने मेवाडच्या सीमा ओलांडून आक्रमण केले, पण राणा सांगा यांनी त्याला 1519मध्ये संगमपूरच्या युद्धात मार मार मारून कैद केले पण नंतर राजपुत्र धर्मानुसार त्याला सोडून दिले. बस, इथेच आम्ही हिंदू कमी पडलो. शरण आलेल्याला जीवनदान देणे आम्हाला भारी पडले. बरं असो, तो आमचा उदारपणा आहे. जीवनदान देऊन सुद्धा काही काळानंतर महमूद खिलजीने पुन्हा आक्रमण केले, परंतु राणा सांगा यांनी त्याला 1521मध्ये संपूर्ण पराभूत केले आणि नंतर मालवा आपल्या प्रभावाखाली आणले. पण कहाणी अजून संपलेली नव्हती. सन 1520 ते 1523 या काळात गुजरातचा सुलतान महमूद बेगडा याच्या विरोधात संघर्ष झाला. या महमूद बेगडाने मेवाडच्या काही भागावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला, पण राणा सांगा यांनी त्याच्या लष्कराचा 1520मध्ये विजयी पराभव केला आणि गुजरातच्या अनेक प्रदेशांवर ताबा मिळवला. त्यांच्या या विजयामुळे राजपुतांची प्रतिष्ठा उत्तरेकडील प्रदेशात प्रस्थापित झाली. पण मात्र 1527मध्ये मुघलांसोबत झालेल्या खानवाचं युद्ध निर्णायक ठरलं आणि 1527मध्ये बाबर आणि राणा सांगा यांची टक्कर झाली. बाबरने 1526मध्ये इब्राहिम लोधीला पानिपतच्या पहिल्या युद्धात पराभूत करून दिल्ली आणि आग्रा जिंकले आणि इथूनच मुघलाचे पाय दिल्लीला लागले आणि इथूनच हिंदू धर्माचा द्वेष सुरू झाला. आणि बाबर दिल्लीच्या गादीवर बसल्यानंतर उत्तर भारतातील हिंदू आणि राजपूत राजे चिंतेत पडले. पण इथे समोर आले महाराणा राणा सांगा आणि यांनी बाबरला भारतातून हकलून लावण्यासाठी राजपूत आणि अफगाण सरदारांची मोठी युती तयार केली आणि 17 मार्च 1527 रोजी खानवा युद्धात राणा सांगा यांच्याकडे एकत्रित राजपूत आणि अफगाण सैन्य होते, तर दुसरीकडे बाबर आधुनिक तोफखाना आणि तुर्की युद्धनीती होती. बाबरने युद्ध सुरू होण्याआधीच जिहाद घोषित करून आपल्या सैनिकांचा आत्मविश्वास वाढवला. पण या बाबरचा तोफखाना मोठा प्रभावी ठरला आणि राजपुतांचा मोठा पराभव झाला. यात राणा सांगा गंभीर जखमी झाले. या अवस्थेत ते युद्धभूमीतून बाहेर पडले आणि पुन्हा लढाईसाठी सैन्य संकलित करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्यांनी सैन्य संकलित सुद्धा केले, पण त्यांच्या काही सरदारांनी त्यांना पुढील युद्ध करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. पण नंतर असे मानले जाते की त्यांच्या जवळच्याच लोकांनी त्यांच्यावर विष प्रयोग करून त्यांचा 1528मध्ये मृत्यू घडवून आणला आणि इथे एक महापराक्रमी योद्धा संपला. राणा सांगा हे एक निष्ठावान हिंदू राजा होते, ज्यांनी मुस्लिम आक्रमणकर्त्याविरुद्ध अखेरपर्यंत संघर्ष केला. त्यांनी राजपुतांची एकता मजबूत करण्यासाठी मोठे प्रयत्न केले. राणा सांगा यांचे संपूर्ण जीवन प्रवास पराक्रमाने भरलेला होता. त्यांनी एक डोळा, एक हात आणि अनेक जखमा असूनही शेवटपर्यंत लढण्याचा संकल्प सोडला नाही आणि त्यांच्या या पराक्रमाने त्यांचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले.
गर्व आहे आम्हाला, आमच्या हिंदू धर्मात असे महान राजा होऊन गेले जे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात व प्रेरणा देतात. तर राणा सांगा यांचा महापराक्रमी इतिहास कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व असे व्हिडिओ मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, जेव्हा जेव्हा काही समाजकंटक आमच्या इतिहासावर घाव करतील तेव्हा तेव्हा मी प्रदीप जाधव त्यांना आरसा दाखवायला तयार राहील. तर मग भेटू परत आपल्या हिंदुत्वाच्या इतिहासासोबत. तोपर्यंत सर्वांना जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय सनातन.